नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण असा पटकन नाश्ता होणार आहे असा करणार आहोत. मी ही कोथिंबीर घेतलेली आहे आणि बारीक चिरलेली चिरलेलं मिरची घेतलेली आहे आणि धनेपूड घेतलेली आहे आणि मेथीची भाजी. तर आधी आपण कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं होतं. थोडंसं तेल टाकल्यानंतर तिथे आपण जे बारीक चिरलेली जे आपल्याकडे हिरवी मिरची होती ती टाकलेली आहे आणि ही भरपूर अशी धुवून अशी कोथिंबीर टाकलेली आहे. आपल्याला मेथीची भाजीचा पण वापर करायचा आहे, पण मेथीची भाजी माझ्याकडे शिजलेली होती आणि ती थोडीशी उरलेली होती. सकाळची मेथीची भाजी थोडीशी उरलेली होती. तर याच्यात आपण तिखट टाकलेलं आहे, थोडंसं मीठ टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे आणि अशा पद्धतीने आपण इथे हे सगळं हे बघा असं मीठ टाकलेलं आहे थोडं आणि कोथिंबीर, थोडंसं तेल. तर आपण हे टाकून थोडंसं परतू देणार आहोत अशा पद्धतीने आणि खूप सुंदर असं नाश्ता होणार आहे, झटपट होणार आहे. बघा माझ्याकडे ही मेथीची भाजी, मी अशी पातळ मेथीची भाजी केलेली होती आणि तिच्यातली ही कोरडी जी मेथी होती ती आपण अशी नितरून तिच्यातलं जे पाणी आहे ते नितरून टाकणार आहोत आणि त्याच्यातच तिथे आपण त्या कोथिंबिरीमध्ये मेथीची भाजी अशी टाकणार आहोत. अगदी झटपट होणारा असा एक ग्रीन पराठा असा येईल आपला हा आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे या कढईत टाकलेला आहे आणि पाच मिनटं असं परतून घेणार आहोत. हे बघा असं छान असं परतून घेणार आहोत. असं पाच मिनटापर्यंत, पाच असं एखाद दोन मिनटं आपण असं परतून घेणार आहोत. आणि असं परतल्यानंतर त्याच्यात आपली मेथीची भाजी होती तिच्यातलं जे पाणी आहे ते क आपल्याला एकदम असं पाणी जोपर्यंत ती कोथिंबीर अशी मऊसूत होत नाही तोपर्यंत आपण अशी पाच एक मिनटं असं हे करून घेणार आहोत. अशा पद्धतीने ही जे आहे हे एवढं सारण आपलं तयार झालेलं आहे. बघा अशा पद्धतीने आपण कोथिंबीर घेतलेली होती आणि तिच्यात आपण हिरवी मिरची टाकलेली होती आणि धनेपूड टाकलेली, धने पावडर टाकलेली आहे आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे. आपण जिरं टाकलेलं नाही आहे त्याच्यात. तर आपल्याला आता याच्यामध्ये एक चमचा, अगदी छोटा चमचा आपण इथे डाळीचं पीठ वापरणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने आपण एक छोटा चमचा इथे डाळीचं पीठ वापरलेलं आहे आणि डाळीचं पीठ वापरून असं वाफवून घेणार आहोत छान असं. हे बघा पाच मिनिटापर्यंत आपण इथे असं कोरडं होस तोपर्यंत वाफवून घेणार आहोत. अशा पद्धतीने ते सारण तयार करणार आहोत आपण. मेथी, कोथिंबीर आणि हिरवी मिरची आणि थोडंसं चवीला तिखट आणि मीठ अशा पद्धतीने आणि थोडं चमचाभर छोटंसं कमी तेल अशा पद्धतीने आपण अगदी पटकन होणारा असा नाश्ता बनवणार आहोत. पूर्ण व्हिडिओ बघा, खूप सुंदर असा नाश्ता येणार आहे.
मला थोडं कमी वाटलं पीठ तर मी परत अर्धा चमचा त्याच्यात पीठ टाकलेलं आहे, जेणेकरून आपलं जे सारण आहे ते असं कोरडं झालं पाहिजे. त्याच्यामुळे आपण इथे अजून अर्धा एक चमचा इथे मी परत इथे डाळीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. आणि असं पाच मिनटं छान असं कढईमध्ये आपण ते सारण तयार करून घेतलेलं आहे. हे बघा, आणि कोथिंबीर पटकन शिजून जाते आणि मेथीची भाजी माझी शिजलेलीच होती. तुम्हाला वाटलं तर तुम्ही धुवून स्वच्छ मेथीची भाजी बारीक चिरून सुद्धा याच्यात टाकू शकतात, पण माझ्याकडे ही उरलेली भाजी होती त्याच्यामुळे मी तिचा वापर केलेला आहे आणि कोथिंबीर जास्त वापरलेली आहे. अशा पद्धतीने आपलं हे सारण तयार झालेलं आहे. आणि मला पोळ्या करता करता वाटलं की असं पटकन होणारा एक आपण एक असा पराठा करून बघू की छान असा हा पराठा येणार आहे. बघा, हे पोळ्यांचं कणिक मळलेलं होतं आणि त्याच्यातून आपण ही छोटासा गोळा घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण हा गोळा घेतलेला आहे. आपल्याला जितका लागतो तितका आपण ठेवलेला आहे. ते बघा, अशा पद्धतीने हा जो गोळा आहे हा घेतलेला आहे. त्याला थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे आणि हे बघा, अशा पद्धतीने ही आपण अशी छोटा गोळा लाटून घेतलेला आहे. बघा, अशा पद्धतीने आपण हा गोळा लाटून घेतला आहे आणि त्याच्यात अशी थोडीशी जी आहे ती ही अशी आपण जे सारण केलेलं होतं ते आपण त्याच्यात टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण ते सारण भरून घेतलेलं आहे. सगळ्या बाजूंना आपण असं हातांच्या बोटाच्या साहाय्याने पसरवून घेतलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे असं हे गोळा तयार करून घेतलेला आहे आणि बघा असं त्याच्यात आपण इथे हे सारण भरून घेतलेलं आहे आणि आपण त्याला आता परत पीठ लावणार आहोत. आणि अशा पद्धतीने आपण हा पराठा असा छान असा लाटून घेणार आहोत. बघा, अशा पद्धतीने आपला पराठा छान लाटून झालेला आहे आणि कुठूनही असा फुटलेला नाही आहे. छान असा खूप मस्त असा हा झालेला आहे.
आपण आता गॅसवर तवा ठेवलेला आहे. बघा अशा पद्धतीने हा बरोबर अगदी छान असा आलेला आहे. आणि आता आपण गॅसवर तवा ठेवलेला आहे, तवा तापायला ठेवलेला आहे आणि त्याच्यावर आपण आता हा शेकून घेणार आहोत. छान असा पाच मिनिटात असं बघा खूप छान असा होणार आहे. आणि साधं कणिक मळलेलं होतं आणि कणिक मळताना थोडंसं मीठ टाकलेलं होतं आणि पोळ्या करता करायच्या आधी मी ते कणकाचं कणकीचा असा पराठा केलेला आहे. बघा असं छान असा शेकला जात आहे. बघा अशा पद्धतीने खूप छान असा बघा किती सुंदर झालेला आहे. आपण थोडंसं त्याच्यावर तेल किंवा तूप लावू शकतो. बघा असा छान असा हा पराठा आपला तयार झालेला आहे. आपली कोथिंबीर आणि मेथीची भाजीचा हा पराठा केलेला आहे आपण. हे बघा अशा पद्धतीने हा पराठा झालेला आहे. आपण दुसरा परत एक पराठा करणार आहोत. हे बघा अशा छान पद्धतीने त्याच्यात आपल्याला असं सारण भरलेलं आहे, कोथिंबीर मेथीची भाजी मस्त असं भरलेलं आहे. आपण दुसरा एक पराठा करणार आहोत. आता हा दुसऱ्या पद्धतीने आपण एक पराठा करणार आहोत. याच्यात पण आपण अशा पद्धतीने लोई बनवून घेतलेली होती असं थोडीशी आणि त्याच्यात पण आपण हे असं भरपूर असं सारण घातलेलं आहे बघा. आणि त्याच्यात आपल्याला एक चीज टाकणार आहोत आपण. हे बघा अशा पद्धतीचं हे चीज होतं आणि चीज परा चीज टाकणार आहे त्याच्यात. हे बघा असं छान झालेलं आहे. आणि आपण परत आता तो असा बघा या पिठात बघा, अशा पद्धतीने आपण हा दुसरा पराठा पण असाच लाटून घेतलेला आहे आणि आपण याच्यात चीज टाकलेला आहे. आपण हा दुसरा पराठा अशा पद्धतीने तो पण असा छान असा शेकून घेतला आहे. थोडंसं त्याला आपण तेल तूप तेल किंवा तूप लावून घेत असतो. अशा पद्धतीने आपण हा दुसरा पराठा पण असा छान असा करून घेतलेला आहे. चीज टाकून पराठा केलेला आहे. बघा, पहिला आपण साधा केला आणि याला याच्यात आपण थोडंसं चीजचा वापर केलेला आहे. तुम्ही त्याच्यात चीज टाकू शकतात, पनीर किसून टाकू शकतात. अशा पद्धतीने हा छान असा ग्रीन आपल्याला आहे बघा, खूप सुंदर असा हा पराठा झाला आहे बघा. अशा पद्धतीने आपले आपल्याला इथे मेथी आणि कोथिंबीर याचा पराठा केला आहे.